जय हरी मित्रांनो. उठलं की लफडं. आता <clears throat> संध्याकाळचे चार वाजले, चार साडेचार. बाहेर निघालो होतो चक्कर मारायला फाट्यावरती, मध्येच पाऊस. कधी ऊन कधी पाऊस, काय नियोजन कळत नाही पावसाचं पण. मागे इंद्रधनुष्य. मध्ये थांबलोय मी, कांद्याचे आरण आहे टेकडावरती. मस्त गाडी लावली, उभा आहे निवांत. एक तास लागू, दोन तास लागू पाऊस उघडायला, किती वेळ लागू. बघा पाऊस. मस्त एन्जॉय घेतोय मित्रांनो गावाकडं, मजा येते. फक्त एकटाच आहे पण काय विषय नाही मित्रांनो, एकटं जीवन जगायला शिका, कोणी साथ देत नाही. मस्त एन्जॉय करा, शेअर करा एकमेकांसोबत. कमीत कमी निदान आपला व्हिडिओ बघून तरी लोक जगायला शिकतील. <laughs> बघा वातावरण. हे पाठीमागे जे घर दिसतंय मित्रांनो, तिथं आपली वस्ती आहे या बाजूला. पाठीमागचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे गाव जे आहे आपलं ते पूर्ण डोंगराच्या मध्यभागी आहे. एक सपाट पठार भाग आहे, परंतु दोन्ही बाजूला गावाच्या डोंगर आहेत. इकडे समोर पण डोंगर आहे, इकडे खाली दुसरे गाव, आणि हा जो मधला भाग आहे, इकडून एक डोंगर, इकडून एक डोंगर. फक्त मध्ये कमीत कमी पंधरा वीस किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो, नाहीतर पठार भागच आहे आमचा. पावसाळ्यामध्ये जितकं सुंदर दिसतं, उन्हाळ्यामध्ये तितकंच भुराड दिसतं मित्रांनो. परंतु काय विषय नाही, पावसाळ्यामध्ये आम्ही चाऱ्याचे वगैरे स्टोरेज करून ठेवत असतो, मुरघासाचे बॅग वगैरे, त्यामुळे आरामात निघून जातं मित्रांनो. गायांना पाणी पिण्यापुरतं असतं. वल्ला झालो मी, तुम्हाला दाखवत दाखवता. कांद्याच्या आराममध्ये थांबलोय मित्रांनो मी. पाठीमागं गाडी लावली आपली शाईन, एकटाच उभा आहे. ओके मित्रांनो, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.